चल बाई, मला मा मैत्रिणीकडे जायचंय. मस्त आवडले आता. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एक मतासाठी माझ काळीज तुटतय. जेव्हा बघतीस तू माझ्याक, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याक, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. ला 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 ला. तू आवाज देता मी राहील दक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. मी जमलं मोनी रात रात काढली जागुनी, तो दिसला नाही आत, या भीतीच वार सुटत. बघतीस तू माझ्या ग, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
शांते.
हा.
कुठं चालली एवढी नटून?
अहो, त्या मामैत्रिणीकडे चालले.
आता तिच्या का काय निघालं?
कामही थोडस, नका अटकन घालू. तुम्ही आहे ना आज घरी?
अरे, मी जरी घरी आहे, पण मी असल्यावर तू थांबत जाय ना.
घरी येत आराम करा, इकडं तिकडं भटकू नका.
हा, स्वतः भटक आणि दुसऱ्यांना आराम करायला.
अहो, आज तुम्हाला सुट्टी आहे ना, म्हणून मी ना त्या हिला सांगितलं, त्या फशीला. तिला म्हणले मी येते तुझ्याकडे बसायला, थोड्या गप्पा टप्पा मारू.
अगं, काय गप्पा? इकडं पाणी पाऊस चालू आहे, आजारी पडली तर.
तिला दिवस जायले ना.
हा.
मग ती बाळातपणाला आली ना.
बर बर.
मग ती म्हण अजून बाळातीन होईल नाही, पण मग ये, थोड्या गप्पा टप्पा मारू, बसू, बोलू, नाही का?
हा.
मग ती म्हण बाळातीन झाल्यावर तिच्या घरचे लगेच घेऊन जाणार आहे ना तिला.
जाय मग काय.
हा, घराकडे लक्ष द्या बरं का.
हा, देतो देतो.
हा, दरवाजे उघडे टाकू नका.
नाही नाही, हाय लावेल.
हा, जाऊ का मग?
हा, जाय. चायला गेली बा, अशी दमच नाही शांतीला बा. हं? मला वाटतं मी घरी ये, मला जोडीदारी नाही नाही बा, कोणची फशी आली न बुंग. आईला काय खरं नाही बा. आह. उह. उह. I, I, बाबा बाबा.
शांता कुठं गेली का एवढे दारा उघडे ठेवून? शांता, शांता, कुठं गेली रे दारा उघडे टाकून? हे बाया. ओ बाप.
काय चाललंय? काय चाल?
बाई, दार उघडच ठेवलं. यांना म्हणले दार लावून घ्या, तर उघडच दार ठेवलं.
शांता.
गंगूबाई.
हा.
गंगूबाई.
हा.
काय ग, मा घरातून बसक्यात निघली?
तुला सांगते ऐक.
हा.
दार उघड होत, मधी गेले मी तुला हाका मारीत मारीत.
हा.
तर तिडं आहे ना, तो नवरा आहे का तो घरी? तुझा नवरा कोणत्या तरी बाईला घेऊन गाण्याकडे चाळ करतोय तो.
कुठं?
घरामध्ये मी गेले असे वखत वखत पाहिलं, दोन तीन वखत.
हा.
हा.
बाई.
आणि मग म्हणले आता हिला रस्त्या बिस्त्याला दिसत का काय, हिला सांगा. तेवढ्यात तू आली लगेच.
अगं गंगूबाई, मी मा मैत्रिणीकडे गेले होते, त्यांना सांगून गेले, म्हणले जाताना दरवाजे बिरवाजे लावून बसावं. हा, तर म्हणजे मी नसताना का घरात बाया घालतो काय?
दरवाजा उघडाच होता, मी तुला हक्का मारीत मारीत गेले घरात.
हा, तुला वाटलं मी घरातच आहे का?
हा.
बाई थांब आता, आता आहे का मधी ना?
मग मधीच आहे, जाय.
जाते ना आता, ती कोणती सटवी, तिच्याकडे बी पाहते आणि त्याच्याकडे बी पाहते.
जाय जाय.
थांब, आवाज नको करू, नाही तर मा आवाज ऐकला ना तर लगेच येईल इकडं. आता गपचूप जाते.
आवाज नको करू, आवाज ऐक.
तुला सांगते आता काहीतरी घेऊन त्याच्या डोक्यातच टाकी.
डोक्या बिक्यात नको टाकू, मरून लगेच.
पण तो पाहिलं ना लगेच नक्की.
हा हा, पण पाय तू गडी बरं मग गच्चीला धर.
बरं तू आहे ना, काय काम आणलं होतं?
सहज आले होते मी.
हा.
मला करमाना म्हणले जावायच्या पशी गडीभर.
हा ना. हा, बरं बरं.
हा.
चहा घेते का?
नको नको.
हा? घे ना थोडा.
नको, चहाच नाही वासणार आहे.
अगं गंगूबाई, घे ना थोडा चहा.
नको नको, तुझ्या नवऱ्याचे चाळे पाहून मला चहा नाही वाढ लागत.
मेल्यानी पार इज्जत घालून टाकली.
एवढे सोन्यासारखी बायको असून न कोण बाय बाय आणून ठेवली काय माहिती.
हं? म्हणजे तिच्या संग आता जात्या कुठं? इकडं दार लावून गेले मी, सगळे दार बंद आहे. त्याच्याकडे पाहते ना मी आता.
पाय पाय.
मग तू नको म्हणती ना चहा?
नको नको.
बरं जाऊ दे, जाय मग तू.
तू जाय हळूहळू जाय आणि चित्र पाय जराशी होय.
येईल मी तो निवांत बरं का.
हा.
आणि जाय मग.
तू पाय वय.
हा, जाते जाते मी.
याचा मुर्दा बसावला याचा. हं? याला काय वाटतं? पाहते ना याच्याकडं आता.
आई आई ग.
आता याच्या डोक्यात पाटा टाकी दे, पण त्याच्या आधी कोणची सटवी ना ती पाहू दे मला आता आधी. थांब, नाही तर आता लगेच टाकलं असतं अशा डोक्यात. पण आहे ना, मला पहिलं पाहू दे कोण आहे ती, ती कोण आहे मला ते पाहू दे आधी. नाही तर याचं आहे ना डोकं असं रंगवलं असतं ना मी आता. हा काय हो? ओ
आ?
काय करू राहिले तुम्ही?
या या व्यायाम करतो.
व्यायाम करते?
हा.
म्हणजे तुम्ही एकटेच आहे का? तुम्ही एकटेच व्यायाम करीत होते का तुम्ही?
मग तुला काय वाटलं? हा?
आओ.
तुला काय वाटलं?
म्हणजे मला काय नाही वाटलं.
तुला काय संशय आला का?
नाही नाही, संशय नाही आला.
मग?
या बा, हे तुमच्या डोक्यात टाकणार होते मी आणि तुम्हाला लगेच जागीच खतम करणार होते आता.
कोण तू? आपण कारण काय बा?
अहो
बस खाली बस.
तुम्ही व्यायाम करीत होते, दार उघडं ठेवून तुम्ही इकडे व्यायाम करीत या, मी गेले तिकडून निघून मा मैत्रिणीकडं.
हा.
हा, ती गंगू आई आली होती मला पाहायला.
म्हणजे दरवाजा उघडा होता का?
आणि मग
ए मग मला वाटतं तो बाहेरून लावलाय असं बाद झाला.
ते तुम्ही इकडं व्यायाम काढीत होते जोर, ती गंगू आईनी पाहिलं, तिला वाटलं कुणी बाईच आहे का काय, हा बाबा मा असे चाळे करू राहिला.
हम्म.
तिने येऊन मला सांगितलं, म्हणून तो नवराला घाणेरडे चाळे करू राहिला.
काय अगं बाय बाय बाय.
नेमकी मी तिकडून आले आणि ती इकडून चालली होती. आणि मग माझं गेलं असं टाळक सटकून. थांब ग म्हणले, आता याचा मुडदाच बसविते, याच्या डोक्यात आता दोन खापाच करते, एक वरोटा टाकीते याच्या डोक्यात म्हणले. पण तेवढ्यात म्हणले आधी खात्री करावा कोण आहे ती सटवी ते पावा. म्हणून मी तुमच्या तोंडावरच ब्लँकेट काढलं, ते अंगावरच, तर कोणीच नाही. बया म्हणले हे तर मानावर आहे, म्हणजे म्हणजे तुमच्या सोबत तर कोणीच नव्हतं.
अरे नाही.
अरे बापरे. नंतर म्हणले बाया या असं सांगा वांगी गेला असता नवऱ्याचा जीव निघून, तोंडात मारायला कुणी राहिलं नसतं. बरं झालं आधी पांघरून काढून पाहिलं. हा
मग आणि तुला वाटतं का तो नवरा तसा आहे?
माझं असं टाळक सरकलं होतं बाबा, तुला काय सांगू आता. जर पांघरून नसतं काढलं आणि जर टाकलं असतं ना वरून तर तो बजेटच होता आज.
मग जाग्यावर खाता.
मग पण जाऊ द्या मरू द्या.
अगं शांते, जाऊ दे, मारू दे, तू काय मला आर्य तुर्य करते काय?
हा अहो, अरे तुला नाही करीत, मा असं टेम्परेचर वाढून गेलं ना, मला लई टेन्शन आलं. म्हणले एवढी सोन्यासारखी बायको घरात असतानी हा मी नसतानी हे चाळे करतो का? याच्यासाठी यांनी सुट्टी टाकली का आज? हा?
अगं काय बोलती?
म्हणजे घरचं टोपलं गोड नाही लागत का म्हणलं याला?
जरा विश्वास ठेवा.
हा, असं ते बरोबर आहे बरं का.
मग?
या असं दुसऱ्यांचं ऐकून कानाचा आणि डोळ्याचा म्हणते ना फरक राहतो.
अंतर आहे का नाही?
मग बाई, मा सोन्यासारखा नवरा गेला असता जीवानी, बरं झालं बाई, नाही का पहिलं पांघरून काढून पाहिलं.
मग? मग नसतं काढलं तो माझ्या डोक्यात टाकला.
आणि काय हो, तुम्ही व्यायाम काढीत होते, करीत होते, मग पांघरून घ्यायची काय गरज आहे?
हा?
व्यायाम करताना कुणी पांघरून घेत का?
पांघरून असं घेतलं.
हा?
ते काय झालं शांते, ते माग मी बाहेर व्यायाम करीत होतो ना, पोरं हसले होते.
हा. हा. हा.
मग त्याच्यामुळे बँक बर का, म्हणून मी ठरवलं आजपासून पांघरून घेऊनच व्यायाम करायचा.
हा. हा. हा का?
<laughs>
म्हणून पांघरून घेतलं होतं का?
हा.
अहो, पण तुमच्या या पांघरुणामुळं तुमचा जीव गेला असता ना आता. हा, एखादी कोणची बी बाई असो तिला संशय येईल का राहील? या असं पांघरून घेऊन कोणी व्यायाम केला होता का तुमच्या बापानी? हा.
पाहिलं करून.
म्हणजे मरणाचं गरमाट होतं व्यायाम करताना आणि तुम्ही अजून त्याच्यात पांघरून घ्या त्या.
चालतं मला.
हा ना.
नाही पब्लिक हसती मग त्याच्यापेक्षा नाही हसणार.
तुमचं म्हणजे जगा वेगळंच आहे बाई.
हा, मा वेगळंच राहत.
हा ना.
हा.
बरं आहे, बरं आहे बाई. काय बाई डोक्याला ताण झाला असता, बरं झालं, नाही तर टाकला असता वरोटा डोक्यात, आयुष्याचे गेले असते, मा कुकू पुसलं असतं. हा.
नाही म्हणजे तू कुकू पुसाय हो चालती बा.
हा.
बरं जाऊ का मी पाणी तरी पितो, व्यायाम करू करू कोरड पडली.
कोरड पडली का?
मग?
तुम्हाला चहा ठेवते ना मग. हा.
आता मला पाणी पि. दुसऱ्याचं ऐकून ये ना, असं असं नाही करू.
हा.
हा, अशा ना संसाराची बरबादी होईल ना बाई आपल्या दोघांच्या.
हा, ते बरोबर.
आता ती गंगूबाई आली न पाहून गेली, आता तिला काय माहिती खाली बाई आहे का माणूस आहे.
हा, ते बरोबर.
मग काय चावलं ती तू ऐकती कोणाचं बी, म्हणजे तो आता एका रट्ट्यात माझा जीव घेतला.
हा ना.
चाल चहा ठेव, मी पाणी पितो. असं करीत नको जाऊ शांत बघा परत.
नाही हो बाई, चुकले आता. स्वतः डोळ्यांनी पाहिल्याशिवाय कोणती गोष्ट करणार नाही मी आता.
काय म्हणते ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
हा ना, एका क्षुल्लक बाईच्या सांगण्यावरून आता मानावऱ्याचा जीव गेला असता, म्हणजे कानाचा डोळ्याचा किती फरक राहतो.
बरं खरं आहे का नाही?
हा, नाही खरं आहे हो बाई.
चाल.
मरू दे बाई, आजपासून कोणा विश्वास नाही ठेवणार ग बाई. देते हा वरोटा फेकून खाली.